नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करू आणि तुम्हाला सुखसमाधानी आयुष्य लाभू देव ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे सांगणार आहे ते म्हणजे चिंता करू नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कारण लोक वाईट बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊ दिलेच नसते. आणि दुसरं म्हणजे तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असू शकतं. तिसरं म्हणजे तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवायचा आहे, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशानी बनतात. चौथी गोष्ट म्हणजे उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो, फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवायला पाहिजे. पाचवी गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा असते, वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट नक्की पहा. सहावी गोष्ट म्हणजे देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे, देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं असतं. सातवी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मारा खावा लागतो, हेही तेवढंच खरं ना. आठवी गोष्ट म्हणजे देवाला जे पाहिजे असते तेच होतं. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. नववी गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. दहावी गोष्ट म्हणजे नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्यांनी तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे, हे विसरू नका. अकरावी गोष्ट म्हणजे शिक्षण कुठूनही घेता येतं, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. बारावी गोष्ट म्हणजे कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमी विचार करूनच करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते बरं का. तेरावी गोष्ट म्हणजे पैसा आणखी एक गोष्ट शिकवून जातो आपल्याला की मी भलेही तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे ना तोपर्यंत तुम्हाला कधीच कमीपणा येऊ देणार नाही. चौदावी गोष्ट म्हणजे तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता ना. पंधरावी गोष्ट म्हणजे पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेल.
सोळावी गोष्ट म्हणजे आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या. खरंच या आयुष्यामध्ये नेहमी सुखी आणि आनंदी राहाल. सगळ्यांना खुश करणं, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं, भूतकाळात जगणं आणि स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखणं या गोष्टी सोडून द्या. सतरावी गोष्ट म्हणजे पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं पण नाही आहे बरं का. अठरावी गोष्ट म्हणजे पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते. बऱ्याच एकोणावीसवी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा मनात येतं हार मानावी, पण नंतर लक्षातही येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. विसावी गोष्ट म्हणजे स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून कधीही ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल. एकविसावी गोष्ट म्हणजे खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते, हे खरं आहे. बावीस म्हणजे भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात, समजलं असेलच तुम्हाला. तेविसावी गोष्ट म्हणजे वेळ माणसाला यशस्वी बनवते, नाहीतर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देते. चोवीसावी गोष्ट म्हणजे कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात. पंचवीसावी गोष्ट म्हणजे जी व्यक्ती कधीच त्यांचे दुःख कोणाला सांगत बसत नाही, याचा अर्थ असं नाही की त्याच्या आयुष्यामध्ये काही दुःख नाही आहे. दुःख लपवण्याचे त्याचा एकच कारण असतं की त्याला माहिती आहे हे जग दुःख दूर करणार नाही आहे, तर फक्त वाढवून ठेवलंय. सव्वीसावी गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडतो. सत्ताविसावी गोष्ट म्हणजे स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडं बनलं पाहिजे. अठ्ठावीसावी गोष्ट म्हणजे चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे, डोळे बंद करायचे आणि एकच मंत्र म्हणायचा, खड्ड्यात गेली दुनिया. एकोणतीसावा गोष्ट म्हणजे कोणी काहीही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र आटवू शकत नाही, हेही तेवढंच खरं आहे. पडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.